नमस्कार, JW Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष अशी कारल्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी येथे मी पाव किलो कारले पाण्याने स्वच्छ धुवून गोल आकारात कापून घेतले आहेत. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा हळद, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग. कारले मी छान असे गोल आकारात कापले आहेत. कडक बिया होत्या त्या काढून टाकल्या, कोवळ्या राहू दिल्या आहेत. छान लागतात मग त्या फोडणीत असं मस्त. थोडं लिंबाचा रस टाकून घेते मी, थोडी हळद, थोडं मीठ टाकते. त्या हळद, मीठ आणि लिंबाचा रस आपण छान या फोडींना असं लावून घेऊ. एक पाच दहा मिनटं असं ठेवून द्यायचं, म्हणजे कारले कडू नाही लागत. हळद, मीठ व लिंबाचा रस चकत्यांना छान लावून झाला आहे. आता आपण पाच ते दहा मिनटं राहू देऊ. मी गॅसवर येथे कढई तापत ठेवली आहे. त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेते. तापलेल्या तेलात मी आता मोहरी टाकते, जिरं, हिंग. आता आपण हे कारले टाकून घेऊ. कारले छान तेलात परतून घेऊ आपण. असं परतवत राहायचे म्हणजे छान होतात ते कारले. तिखट टाकते मी, धने जिरे पावडर, थोडी हळद. आपण हळद आधी लावलेलीच आहे, थोडी टाकते. आता छान परतून घेऊ आपण. कारल्याच्या चकत्या तेलात छान परतून झाल्या आहेत. मी त्यात आता चवीनुसार मीठ टाकते. आपण मीठ प्रथम लावलंच होतं. थोडी चिरलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्याने छान लागते भाजी. पितृपक्षातल्या भाज्या ह्या साध्या सोप्या पद्धतीनेच बनवलेल्या असतात, पण खूप छान चविष्ट लागतात अशा.
आता मी पाच मिनटं झाकण ठेवून देते यावर. आता मंद आचेवर आपण हे कारले शिजू देऊ. पाच मिनटं झाले आहेत. आपण आता कारल्याची भाजी बघून घेऊ. वा, मस्त वाफ आली छान. भाजीचा छान सुवास सुटला आहे मस्त. कारल्याची भाजी कडू असते म्हणून लोकं खायचा कंटाळा करतात, पण खायला हवी, औषधी असते अगदी. आपण कारल्या तर बघून घेऊ. छान झाली मस्तच, मऊ शिजली अगदी छान. आपण हळद मीठ लावून ठेवलं आहे ना, त्यामुळे लवकर शिजली भाजी. त्यातलं पाणी आपण काढलं नाही, त्या पाण्यातच मस्त शिजली अगदी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशी भाजी भाकरी पोळीसोबतही छान लागते. प्रवासात न्यायलाही अगदी सोयीची होते छान. याच्यात पाणीच नाही वापरलं ना आपण, छान झाली भाजी अगदी. आमच्याकडे श्राद्ध पक्षात अशीच भाजी करतो आम्ही. आपण आपल्या आवडीनुसार दाण्याचं कूट, खोबरं वगैरे टाकू शकता. साध्या सोप्या पद्धतीने कारल्याची पौष्टिक भाजी तयार झाली आहे. चवीला खूप छान लागते, अजिबात कडू लागत नाही. तर मग आपण पण या पद्धतीने भाजी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.